दिवसभर राहिला पाहिजे. त्यामुळं करवीर निवासिनी महा महालक्ष्मी वंदन करतो, स्वामी समर्थ अभिवादन करतो आणि मी संदीप गुरव आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. टाळ्या तुमच्यासाठी वाजवायच्या आहेत, कारण स्वागत तुमचं आहे. हॅलो, टाळ्या कोणासाठी वाजवायच्या आहेत? हॅलो, कोणासाठी? स्वतःसाठी. एकदा जोरदार टाळ्या द्या स्वतःसाठी. बघा, आपण बऱ्याच लोकांनी काही यापूर्वी पण मी केलेलं आहे सेमिनार, कधी डेमोस्ट्रेशन कोणी बघितलंय? असे कोण आहेत का? सगळे नवीनच आहात? डेमो बघितलेला आहे, ओके. डेमो पाहिलेला आहे. असे बाकी सर्वजण काय आहेत? नवीनच आहेत ना? ओके. तर आजचा जो दिवस असणार आहे, जो काही दिवसभरामध्ये सेमिनार जो होणार आहे, तो आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा असणार आहे, जे नवीन लोक असतील, कारण काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे, बरोबर आहे ना? काहीतरी वेगळं मिळणार आहे बघा. तर तत्पूर्वी मी आपले जे सिनियर मंडळी आहेत त्यांना मी इन्व्हाइट करणार आहे या ठिकाणी. त्या सर्व सिनियरना जे मुंबईहून आलेले आहेत, त्यानंतर ज्यांनी त्या कोल्हापूरमध्ये एक डिसिजन घेतला एक वर्षापूर्वी आणि त्याचा आज जर बघितलं रूपांतर वटवृक्षामध्ये झालेलं आहे आणि दोनशे पेक्षा जास्त लोकांच्या घरामध्ये आज डिव्हाइस पोहोचवला गेलेला आहे. असे आपले ग्रेट लीडर्स, त्याचबरोबर मुंबईवर आलेले आपले सिनियर, असे सर्व सिनियरना मी इन्व्हाइट करतोय. त्यांना बोलण्यापूर्वी बोलण्यापूर्वी एवढंच म्हणेन, मोहब्बत किसी की मोहताज नहीं होती, दोस्ती केवल जज्बात नहीं होती, कुछ ना कुछ तो सोचा होगा खुदा ने, वरना आपकी और हमारी मुलाकात नहीं होती, मुलाकात नहीं. So please welcome all seniors. जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करायचं आहे. प्लीज welcome, welcome. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. हॅलो, बघा, आजच्या सेमिनारमध्ये आपल्याला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळणार आहोत, कारण आज एक डिसिजन आपण काही लोकांनी घेतलेला आहे आणि काही लोक आज घेण्यासाठी इथं पण आले. Yes no? Hello, जोश महत्वाचा आहे. काय महत्वाचं आहे?
जोश.
जोश. बघा, पैसा गरजेचा असं किती लोकांना वाटतंय?
किती लोकांना वाटते पैसा गरजेचा आहे? अजून वाटत नाही असं पैसा गरजेचा आहे. हा, खरंच पैसा गरजेचा आहे का? हॅलो, येस नो, पैसा गरजेचा आहे सर्वांना वाटतंय? बघा, आता करोडो रुपये आहेत आपल्याजवळ, करोडो रुपये आहेत, साठ लाखाची बे साठ सत्तर लाख ऐंशी लाखाची गाडी आपल्या दारात आहे, पण आरोग्य चांगलं नसेल, आता काय पाहिजे? आता काय इम्पॉर्टंट आहे? हॅलो, काय इम्पॉर्टंट? आता मगाशी पैसे पाहिजे होते, आता काय पाहिजे? आरोग्य पाहिजे. म्हणजे दोन्ही गोष्टी आजच्या युगामध्ये जर बघितलं, दोन्ही गोष्टी सुद्धा गरज आहे. काय आहे? दोन्ही गोष्टीची गरज आहे, पैसाही हवा आणि आरोग्य आहे. पण आपण लहानपणापासून एक सुविचार ऐकत आलोय, आरोग्यम धनसंपदा. Yes no? Hello, जोश कमी पडतोय आपला. काय म्हणतोय आपण? आरोग्यम धनसंपदा. आरोग्यच म्हणजे काय? आपले धन आहे, संपत्ती आहे, प्रॉपर्टी. Yes no? बरोबर आहे ना? मग आरोग्य म्हणजे धन, संपत्ती, प्रॉपर्टी जर आपली जर असेल तर आपला फोकस कशावरती पाहिजे? आरोग्यावरती पाहिजे. कारण आरोग्य चांगलं असेल तर ते मिळवलेल्या पैशाचा उपभोग घेता येईल ना. हॅलो, नाहीतर पैसे आहेत आणि आरोग्य चांगलं नसेल, चालेल का? चालणार. पैसेही पाहिजेत आहेत, पण पैशासोबत काय महत्वाचं आहे? आरोग्य तितकंच महत्वाचं आहे. बघा, मग आपण का जगतोय या प्रश्नाचं अजून आपल्याला उत्तर मिळालेलं. बर, का जगतोय कोण सांगू शकेल? हॅलो, कोणीतरी एकाला उत्तर द्या, का जगतो आपण? कशासाठी जगतोय? असं जगावं का सगळे आपण? <laughs> काही तर उत्तर असेल ना, कोणी सांगू शकतंय? हॅलो सर, का जगतोय आपण?
प्रत्येकाची कारणं वेगवेगळी, प्रत्येकाची कारणं वेगवेगळी आहेत.
हा,
तुम्ही एवढे जण जमल्यात, प्रत्येक कोण कोणासाठी जगतोय, कोण कशासाठी जगतोय, कोण कशासाठी जगतोय, हे कारण भरपूर आहेत.
प्रत्येक कारण. हा हा, भरपूर आहेत, पण काही तर प्रत्येकाचं कारण असेलच ना, वेगळे
प्रत्येकाची कारण वेगवेगळी आहेत. प्रत्येकाची एक प्रत्येकाला विचारायचं, तू कुणासाठी जगतोय? तो म्हणतोय मी याच्यासाठी जगतोय, तो म्हणतोय कशासाठी जगतोय? नाही मी पैसे मिळवण्यासाठी जगतोय, हा नाही मी प्रॉपर्टी करणार आहे.
पैसे बघा,
प्रत्येकाची कारण वेगळी आहेत. नाही मी देवासाठी जगतोय.
प्रत्येकाचे कारण वेगळे आहेत, प्रत्येकाचं विजन वेगळं आहे.
नाही, प्रत्येक एक म्हणतोय एक म्हणतोय मी देवासाठी जगतोय, बरोबर आहे.
देवासाठी जगतोय, सेवा करायला जगतोय, लोक समाजसेवा करायला जगतात काही लोक, बरोबर आहे ना? काही लोक म्हण मग कशासाठी जगतोय अजून ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही, पण मी शेवटी याचं उत्तर देणार आहे. कधी देणार आहे? शेवटी तुम्हाला याचं उत्तर मी देणार आहे. आणि तुम्ही का जगतोय ह्या प्रश्नाचं उत्तर मी आज इथे क्लिअर करणार आहे. काय करणार आहे? क्लिअर करणार आहे. आणि गॅरंटी देतो, ह्या प्रश्नाचं तुम्हाला आज उत्तर मिळालं की आजपासून तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के एक असा बदल असेल तो कुठेही भेटणार, कुठे आध्यात्मिकमध्ये जर गेला असेल तिथं पण तुम्हाला भेटणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला तिथं आज विषय चांगला ऐकायला मिळणार आहे. मग आपण जगतोय कसं आहे, कशासाठी तेच कळत नाही. आणि मना समोर एक प्रश्न पडलाय, सांगा कसं जगायचं? प्रश्न काय?
सांगा कसं जगायचं. मग कणत कणत जगायचं की गाणं म्हणत जगायचं? हॅलो, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत म्हणत? अहो चालतानाही पायात काटे सरतात हे खरं असतं, चालतानाही पायात काटे रुततात हे खरं असतं. मग फुलं फुलतात ते काय खोटं असतं? मग फुलासारखं फुलायचं का काट्यासारखं चालायचं तुम्ही ठरवायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणा म्हणत. अहो काळ्या कुट्ट अंधारामध्ये दिवा घेऊन आपली कोणतरी वाट बघत असतं. काळ्या कुट्ट काळोखामध्ये दिवा घेऊन कोणीतरी आपली वाट बघत असतं. मग दुवा देत बसायचं की श्राप देत कुठे बसायचं हे तुम्ही ठरवायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत जगायचं की गाणं म्हणत जगायचं? हॅलो, समजतंय सर्वांना? अर्धा ग्लास भरलाय असंही म्हणता येत, अर्धा ग्लास भरलाय असंही म्हणता येतं, अर्धा ग्लास सरलाय असंही म्हणता येतं. मग अर्धा ग्लास भरलाय की अर्धा ग्लास सरलाय हे कोणी ठरवायचं? तुम्ही ठरवायचं. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत म्हणत. एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या आजच्या सेमिनारसाठी. आणि आज जो येणारा आपल्याला जे काही कसं जगायचं ह्या गोष्टीवरती पण आपल्याला काही गोष्टी मुद्दे ऐकायला मिळणार आहेत. तत्पूर्वी ज्यांनी डिसिजन घेतला, ही जी सुरुवात केली आणि अशी काही मंडळी आहेत त्यांना ऐकायचं आपल्याला. हॅलो, ज्यांनी हा डिसिजन घेतला अशी काही लोक आपल्या मंडळी याच्यामध्ये आहेत, तर अशा काही सिनियर मंडळी आपल्याला ऐकायचं आहे का? तर असे काही सिनियर मंडळी आहेत, मी त्यांना इन्व्हाइट करतो. सर्वप्रथम मी राहुल पाटील सर यांना इन्व्हाइट करतो. त्यांनी या व्यवसाय सुरुवात कशी केली आणि त्यांना आलेला अनुभव त्यांनी एक पाच मिनिटामध्ये शेअर करावा. सो प्लीज welcome राहुल पाटील सर. जोरदार टाळ्या राहुल पाटील सर.
नमस्कार, मी राहायला चंबुकडी या ठिकाणी आहे कोल्हापूरमध्येच. आणि इथे लोहार सर ज्यानं ज्यांनी पहिलं मशीन आपल्या कोल्हापूरमध्ये हे घेतलं Kangen Waterचं, त्यांच्या एरियामध्येच राहायला आहे. आणि सर माझ्या काही परिचयाचे नव्हते, आम्ही एकाच एरियात राहत असून सुद्धा. आणि आमच्या इथे आपल्या इथे मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी सरांनी Kangen water संदर्भातला एक बोर्ड लावला होता. तो बोर्ड लावण्याचं कारण म्हणजे काय, त्यांचं घर थोडं आतल्या साईडला आहे आणि ते व्यवस्थित लोकांना पत्ता सापडावा म्हणून तो सरांनी तिथं बोर्ड लावला होता. तो बोर्ड माझ्या वाचनात आला आणि मी या Kangen Water बद्दल दोन हजार अठरा साली ऐकलं होतं आणि ऐकलं होतं आणि एक परदेशातून हे मशीन येत आहे आणि त्यामुळे मी पण एका चौकस बुद्धीने तिथे ते बघायला गेलो त्यांच्या घरी. आणि घरामध्येच त्यांनी एक सेंटर चालू केलं होतं, एक खाली छोटं ऑफिस काढलं होतं आणि त्या ठिकाणी डेमो दाखवण्यात आला. आज इथं आपण सुद्धा डेमो तो बघणार आहात. मी तो त्या ठिकाणी तो डेमो बघितला आणि डेमो बघितल्यानंतर त्या ठिकाणी निघून आलो. ते निघून का आलो ते नंतर सांगतो.
आणि एक आठ दहा दिवसांनी माझा एक लहान भाऊ आहे, तो आजारी पडला. आजारी पडला म्हणजे तो मोठाच आजारी आहे. एक आता त्याचं वय आहे जवळजवळ सदतीस वय आहे. आणि पाच वर्षापूर्वी आपल्या कोल्हापूरच्या ॲपल सरस्वती हॉस्पिटलमध्ये त्याच्या हृदयासंदर्भात, हृदयाच्या आजारासंदर्भात एक निदान डॉक्टरांनी केलं होतं की त्याचं निदान म्हणजे त्याच्या हृदयाच्या धमनीची साईज लहान आहे. लहान म्हणजे त्याचं वय त्यावेळी तीस एकतीस तीस वय होतं आणि ती साईज डॉक्टरनी सांगितलं की ती अठरा बावीस वर्षाची आहे, म्हणजे तिची डेव्हलपमेंटच झालेली नाही. तर त्यांनी त्या संदर्भात एवढं सांगितलं डॉक्टरनी की ह्याला तुम्हाला जपावं लागेल, जसं आपण लहान बाळाला जपतो त्या पद्धतीने, आणि त्याला दोन किलोचं ओझं सुद्धा उचलून द्यायचं नाही म्हणून सांगितलं. त्याचबरोबर त्याला चार पायऱ्या जिन्याच्या चढू सुद्धा द्यायच्या नाही म्हणून सांगितलं. आणि महत्वाचे त्याचं लग्न करू नका म्हणून सांगितलं. आज तो एम ए फर्स्ट इयर झालेला मुलगा आहे. मग गेली पाच वर्ष तो घरातच आहे. वेगवेगळे होमिओपॅथिक आयुर्वेदिक औषधं त्याला डॉक्टर वगैरे चालू आहे. दरमहा महिन्याला पाच सहा हजार रुपयाची त्याला ट्रीटमेंटचा खर्च येत होता. आणि कारण असं झालं होतं की त्याला धाप वगैरे लागत होते, दम लागत होता, म्हणून चेकअप केल्यानंतर हे निदान झालं होतं. आणि एक सात आठ महिन्यापूर्वी झालं काय, त्याला सर्दी खोकला झाला आणि त्याने फक्त ते आठ दिवस अंगावर काढलं, घरात सांगितलं नाही. तो पण कंटाळा स्वतःला की घरात किती सांगायचं, हे त्रास होतोय. आणि त्या सर्दी खोकल्याचा त्याला साईड इफेक्ट असा झाला की त्याची छाती भरली कफनी आणि त्याने ते आठ दिवस फक्त काढलं अंगावरती. आणि एक दिवस रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान तो गप्प गप्प बसला होता. माझा अजून एक लहान भाऊ आहे, तो म्हणाला अरे गप गप का गप गप्प गप्प का बसलास? तर तो म्हणाला माझ्या छातीमध्ये डाव्या साईडला दुखतंय आणि डावा हात दुखायला लागलेला आहे. मग ताबडतोब तिथे आमच्या इथे रिंग रिंग रोडला डॉक्टर संदीप खाडे हे आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे त्याला घेऊन घरातले घेऊन गेले आणि डॉक्टरांनी ऑक्सिजन लेवल चेक केली आणि ते ऑक्सिजन लेवल जवळजवळ बहात्तर टक्के म्हणजे सेव्हन्टी टू पर्सेंट आली, सेव्हन्टी टू पर्सेंट. डॉक्टरने सांगितलं दहा मिनिटात याला आयसीयूची गरज आहे आणि याला ॲपल हॉस्पिटललाच घेऊन जाऊ, कारण तिथे त्याची फाईल आहे. नवीन ठिकाणी गेला तर नवीन ठिकाणी नवीन परत एक्झामिनेशन होतील, त्यात वेळ जाईल आणि आपल्याकडे वेळ फार कमी आहे. असं घरातल्यांना सांगितलं, घरातले पण एकदम घाबरून गेले आणि ताबडतोब त्याला ॲपल सरस्वती हॉस्पिटलला घेऊन गेले. आणि त्या ठिकाणी म्हणजे पाच वर्षात त्या दवाखान्यात परत गेले पण नव्हते. आणि त्या हॉस्पिटलला गेले, ती फाईल दाखवली, तिथले जे डॉक्टर होते रात्रीचे नाईटला ड्युटीला, त्या डॉक्टरांनी ती फाईल बघितली आणि डॉक्टरांनी सांगितलं, घरातल्यांनी विचारले आता काय करायचं, ते डॉक्टर म्हणाले पाच वर्षापूर्वी या आजारावरती गोळी सुद्धा नव्हती आणि आज सुद्धा गोळी नाही, ट्रीटमेंट ऑपरेशन ही लांबची गोष्ट. घरातल्यांची अवस्था म्हणजे अक्षरशः एवढी भयभीत झाली की आता करायचं काय. तर डॉक्टरच म्हणलं आता बघू, वरती डॉक्टरांनी असा हात केला. मग मी बाहेर होतो कामानिमित्त, मला घरातून फोन आला की असं असं झालं, त्याला ॲडमिट केलं. मी पण पळत पळत हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर मला पण ही गोष्ट कळली, मला पण काही सुचलं नाही. तेवढ्यात मला हा डेमो आठवला. आज जो तुम्ही जो डेमो बघायला आलात ना, हा डेमो मला आठवला आणि या डेमोमध्ये एका पाण्यासंदर्भात होतं. एका पाण्याबद्दल म्हणजे सात प्रकारचं पाणी या मशीनमधून येतं. या प्रोजेक्टला आल्यावर कळलं मला. एक पाणी मात्र त्या ठिकाणी आठवलं, या लोहार सरांनी ते दाखवलं. त्यांचे खूप खूप आमचं परिवार त्यांचे खूप आभार मानतो त्या संदर्भात. आणि ते पाणी मला आठवलं. ते पाणी पिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की ते पाण्याने ब्लॉकेजेस वगैरे जातात. मला ते आठवलं, पण वाजले होते साडे अकरा पावणे बारा. एवढे काही क्लोज फ्रेंड नव्हतो की त्यांना मी एवढ्या रात्रीचा अपरात्री फोन करणं. सकाळ व्हायची वाट बघितली. सरांना मी फोन लावला. सर म्हणाले, अहो मला रात्री फोन केला असता मी आलो असतो घेऊन त्या ठिकाणी. तर नाही म्हणून मीच आता येतो आणि मला व्यवस्थित सांगा माहिती, कारण सिच्युएशन फार एकदम क्रिटिकल आहे. तर ते म्हणे मला घरी बोलवलं, मला दोन प्रकारचं पाणी दिलं. ते पाणी घेऊन मी ताबडतोब हॉस्पिटलला पोहोचलो. हॉस्पिटलला रात्री मला आयसीयू सोडलं नव्हतं आणि हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर सकाळी सुद्धा त्याची ऑक्सिजन लेवल सेव्हन्टी टू पर्सेंटच होती. मग मी त्याला एक प्रकारचं पाणी एका वाटीमध्ये, एका फुलपात्रामध्ये त्याला प्यायला दिलं आणि ते पाणी पिल्यानंतर त्याला ढेकर यायला लागली. एक दहा मिनिटं तिथं थांबलो होतो, दहा मिनिटं त्याला ढेकर यायला लागली. त्या नर्स सुद्धा सारख्या बघायच्या की याला ढेकर काय यायला लागले. ढेकर कोणाला येतात? ज्याला पोटभर जेवतो त्या माणसाला ढेकर येतात. आणि अजून एक मी आतमध्ये शॉकिंग एक गोष्ट बघितली, त्या हॉस्पिटलबद्दल बोलतोय, तर ते प्रत्येक पेशंट समोर एक पॅकेज ड्रिंकिंग बॉटल, जी आता फेमस आहे, आपण स्टेजवर तिचं नाव घ्यायचं नाही, भारतात पहिल्यांदा जी बॉटल आली ती प्रत्येक पेशंट समोर ती बॉटल होती. आणि तिथं आयसीयू मध्ये असणारे पेशंट म्हणजे एकदम अतिसंवेदनशील. तर म्हणजे मला हे कळलं त्यावेळी की त्या मेडिकल फील्डला सुद्धा माहीत नाही ते पॅकेज ड्रिंकिंग बॉटल किती साईड इफेक्ट आहे. तर ते सुद्धा पेशंटला दिलं होतं. आमच्या पण पेशंटला तेच पाणी होतं. मी त्या नर्सना तिथं रिक्वेस्ट केली की आमच्या पेशंटला पाणी देऊ नका. त्या म्हणाले का? आता तिथं वाद घालण्याची तर जागा नव्हती. मी त्यांना रिक्वेस्ट केली, तो गरम पाणी पितोय आणि मी या दोन बॉटल घेऊन आलोय, ते द्या म्हणाले. तो ते पाणी प्याला आणि त्याला एक दहा मिनिटं ढेकर या लागले. सर चौथ्या दिवशी त्याला डिस्चार्ज मिळाला. चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी शंभरच्या घरात त्याचा ऑक्सिजन गेला. आत कोणती ट्रीटमेंट नव्हती, कोणत्या गोळ्या नव्हत्या, कोणती त्याच्यावरती सर्जरी झाली नाही. चार दिवसात त्याला डिस्चार्ज दिला. पण चार दिवसाचं नव्वद हजार रुपये बिल केलं होतं. आज सुद्धा आम्ही घरातले सगळे विचार करतोय, जर याला दीड महिना दोन महिने जर ठेवावं लागलं असतं तर आमच्या वडिलांनी खूप कष्टाने इथं कोल्हापूरमध्ये घर बांधलंय, ते घरदार सुद्धा विकावं लागलं असतं. त्यानंतर मी आलो घरी, लोहार सरांकडनं ते पाणी आम्ही आठ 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 दिवस त्याला ते पाणी चालू ठेवलं. डेव्हलपमेंट एवढी झाली की नातेवाईक पाहुणे वगैरे बघायला यायचे आणि हा घरात फिरताना दिसायचा आणि तेच म्हणायचे हा ऍडमिट होता, त्यांना बघून सुद्धा विश्वास बसत नव्हता. त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की हा परत कधीतरी आजारी पडणार, परत त्याला सर्दी खोकला होणार, परत त्याची छाती भरणार. मग त्यावेळी मी आमच्या घरातल्यांनी विचार केला की आपण हे मशीनच घरात बसवावं लागेल. आणि हे मशीन बसवलं कसं, ती फार म्हणजे फार आम्ही म्हणजे एकदम कष्ट वगैरे केलेले आहेत वडिलांनी आणि एकदम खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये ते मशीन बसवलं. पण आज फायदा असा झालाय त्याचा की परवा एक सिलेंडर गॅस म्हणजे आमचा गॅस सिलेंडर संपला होता, टू व्हीलरवर तो मागे घेऊन बसला होता. अक्षरशः तो सिलेंडर त्यांनी एकट्याने उचलला आणि ठेवला खाली.
की ज्याला दोन किलोचं ओझं उचलता येत नव्हतं, ही एवढी डेव्हलपमेंट त्याच्यामध्ये झाली. आज त्याला एकट्याला आम्ही सिटीमध्ये पाठवत नव्हतो, सिटी बसने सुद्धा. आमचं मुळगाव राधानगरी, माझा आजोळ गडहिंग्लज आहे, तो एकटा जातो आणि एकटा येतो. ही डेव्हलपमेंट झाली. त्याचा आता वेट वाढायला लागलेला आहे खूप, आता म्हणजे एकदम कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये आलेला आहे. आणि त्या माध्यमातून मी सुद्धा एक ओळखले की आपल्या भावामध्ये एवढा फरक पडू शकतो, तर आपण हे लोकांपर्यंत आपण हे पोहोचवायला पाहिजे. तसं मी मोरेवाडीला आर के नगरला हे एक सेंटर काढलं आणि त्या ठिकाणी आज पाणी डिस्ट्रीब्यूट लोकांना करतोय. तुमचा विश्वास बसत नाही, चिपळूणपासून लोक येतात पाणी न्यायला आणि त्यांनी असे रिझल्ट घेतलेत की आता ती चिपळूणला सुद्धा मशीन बसवत आहेत. तर खूप खूप आभार आहे, खूप खूप आमचं कुटुंब लोहार सरांचे खूप खूप आम्ही ऋणी राहणार आहोत. आणि thank you Kangen.
Thank you Rahul sir. त्यानंतर आणखीन एक आहेत ज्यांनी हा डिसिजन घेतला आणि कामाला सुरुवात केली आणि अवघ्या जवळजवळ त्यांनी बऱ्याचशाच लोकांच्यात पोहोचवून आज ते पण फोर ए प्लस पोहोचलेले आहेत. असे रियाज सर, त्यांना मी इन्व्हाइट करतोय, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करा.
हा, नमस्कार. माझं नाव रियाज मुरसल. मी इथं कोल्हापूर जवळ उचगाव म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी राहतो. जसं सगळ्यांनी आता राहुल सरांनी सांगितलं की आनंद सरांनी सुरुवात केली आणि आनंद सरांच्या माध्यमातून माझी फॅमिली देखील आनंद सरांची फार ऋणी आहे. कारण मला चौदा वर्षापासून शुगरच्या तीन गोळ्या होत्या आणि शुगरचा त्रास एवढा होता की समजा दहा वाजता जरी जेवलो तर त्या माणसाला रात्री लघवीला उठायला लागतं, म्हणजे दोन तीन वेळा तर जातात शुगरवाले लोक. तर मी असे बरेच वर्ष असं समजा दहा वाजता जरी जेवलो तरी अकरा वाजता लघवीला गेलो तर रात्रभर झोपायचंच नाही, असा माझा झोपेचा त्रास होता. म्हणजे रात्री कधी झोप लागायची नाही. पण सरांच्या माध्यमातून ज्या वेळेला सरांच्याकडून माहिती मिळाली, हे मशीन मागवलं, वैयक्तिक स्वतःसाठी मागवलं आणि पाणी चालू केलं. अवघ्या एकोणीस दिवसामध्ये, म्हणजे मी सुरुवात केल्याला सुरुवात ज्या वेळेला केली त्यावेळेला डॉक्टर तांबेरे म्हणून डायबेटॉलॉजिस्ट आहेत, बेचाळीस वर्षाची त्यांची प्रॅक्टिस आहे आणि चौदा वर्षापासून माझी औषधं होती. मग ते ते मशीन आणल्यानंतर मग सर आले, मला म्हणले टेस्ट करून घ्या. मी टेस्ट केली आणि पाणी चालू केलं, घरातच पाणी चालू केलं. अवघ्या एकोणीस दिवसात मी परत माझ्या घरात एक टेस्टिंग स्वतःचं मशीनच होतं तरी ते चेक केलं. नंतर जाऊन पी पी फास्टिंग करून आलो आणि नंतर टेस्ट केले तर सगळ्या शुगर नॉर्मल आल्या. मग डॉक्टरांना जाऊन भेटलो, त्यांनी माझ्या गोळ्याच बंद केल्या तिन्ही पण. तर हा माझ्यासाठी असलेला वैयक्तिक स्वतःचा अनुभव आणि माझी पूर्ण फॅमिली एवढी ऋणी आहे की मला काही वर्ष आठवत नाहीत. मी बरेच वर्ष रात्री झोपलेलो नव्हतो. आता चौदा वर्षापासून तर शुगर होती, म्हणजे रात्री झोप मिळायची नाही, मग दिवसा झोप नाही, असा माझा विषय होता. त्यामुळे लाईफ पूर्ण डिस्टर्ब होतं. पण आनंद सर आणि त्यांच्या त्यांच्यामुळं माझी फॅमिली त्यांची शंभर टक्के ऋणी आहे. आणि मी माझा हा जो बदल आहे, मी माझ्या सर्व मित्रमंडळी, सहकारी, चौकात बसणारे मित्र, लहानपणाचे मित्र यांना सांगून साधारणपणे एक पन्नास ते बावन्न लोकांपर्यंत आता हे मशीन मी लोकांना घेण्यास प्रवृत्ती केलेलं आहे. तर ही असणारी माझी प्रगती आहे आणि तुम्ही सुद्धा आपल्या फॅमिलीसाठी, स्वतःच्या हेल्थसाठी हे शंभर टक्के घ्यावं अशी मी विनंती करेन. Thank you, thank you Kangen.
वजन वजनाच्या बाबतीत बोला की वजन तुमचं किती होतं ते ते पण सांगा.
आणि दुसरं, माझं वैयक्तिक वजन एकशे दहा किलो होतं. म्हणजे हे पोट असं, मी गाडी चालवायला बसलो स्टेअरिंगला पोट लागायचं. आज मी अठ्ठ्याहत्तर किलोचं आहे, हे फक्त पाण्यामुळे. Thank you.
Thank you Riya sir. त्यानंतर गडहिंग्लजहून आलेल्या मंगल पाटील मॅडम त्यांना इन्व्हाइट करतोय. त्याने त्यांचा आलेला अनुभव दोन मिनिटामध्ये कथन करायचं.
नाही, ते बरोबर.
अ, मी फ्रॉम गडहिंग्लज, मंगल पाटील. माझी फील्ड तशी मेडिकलची, दहाची वर कधी एच बी जातच नव्हती. अ, पण त्याच्याकडे कधी लक्ष बी दिलं नाही. दहा आहे ना, ठीक आहे, ओके. पण मी Kangen water चालू केल्यापासून माझी एच बी दहा पॉईंट नऊ एवढी झाली. आणखी एकदा एक पंधरा दिवसांनी परत एकदा चेक केली तर ते अकरा पॉईंट दहा होती. हे पाण्यामुळं सगळं झालं. आणखी एक अनुभव मला शेअर करायचा होता. अ, माझी आई अठ्ठ्याहत्तर वयाची आहे. तिची बी पी फार लो व्हायची आणि एक चार महिन्याला अ, तिला सलाईन द्यायचं, डॉक्टरांच्याकडे नेऊन सलाईन द्यायला लागायचं. बी पी लो होत असेल तर तिला गोळ्या काहीच वापरता येत नव्हत्या. बी पी हाय असेल तर गोळी वापरत होती. मग डॉक्टर चार महिन्याला सलाईन द्यायची, एक मल्टीव्हिटॅमिन इंजेक्शन सोडायचं आणि बी पी कन्वर्ट करून घ्यायची. अ, तीन महिने झालं माझी आईला मी फ्रेश वॉटर दिलं केंगनचं, तेव्हापासनं तिचा जो प्रॉब्लेम होता तो कायमचा सॉल्व्ह झाला आणि तिच्या अंगात एक प्रकारची ताकद आली. ती सकाळीसुद्धा चालायला फिरायला जाते आणि संध्याकाळीसुद्धा फिरायला जाते. इवन तिला असं कुठलंही काम सांगितलं ती करायला तर ती करते. हे Kangen वॉटरचा परिणाम आहे. आणि ह्या पाण्यामध्ये एक एक प्रकारचं मिरॅकल आहे असं म्हटलं चालेल, अमृत म्हणेन मी तर म्हणेन. ह्या धर्तीवर जर का असेल तर अमृत जर का कुठं भेटत असेल तर ते Kangen वॉटरचं असेल. ते सगळ्यांनी प्यावं हीच विनंती आहे. Thank you.